नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सगळे ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन ब्लॉगमध्ये. तर पिलूची हेअर कटिंग चाललेली आहे.
आ
पिलू कंगा, ये काय है कंगा?
इधर आ, आ उसे
तुम चेयर पे बैठना पड़ेगा पिलू, नीचे बाल नीचे तक कोई किया है.
मेरे इसको सीधा कर.
हाँ, थांब ना, पहिले तुम्ही अच्छे से त्याला पहिल्यांदा चांगल्यापैकी का नाही. आणि ह्याला 150 का 180 रुपये कटिंग आहे ह्या केसांचं इथं. तर मग एवढं पैसे कशाला द्यायचं सांगा बरं. त्यासाठी मी घरी कटिंग करते. आणि पुढचे आणि मागचे जर केस कटिंग आपले ही आणि मागचे कटिंग करायचे असले ना, 250 का 280 आहेत. हां, एवढे कटिंग आहेत. थ्रेडिंगचंच आहे वाटतं इथं 80 रुपये का 120 रुपये म्हणली बाबा, असं आहे. हाय फाय काय नाही, फोरहेड करायचं नाही काय नाही, असं आहे. चला आता दाखव. पिलू, पिलू बघा मुंडी कशी फेकते. तो चेअर चेअर पे बिठा दो.
चलो.
ओके, थांब थांब थांब, तुम हो गया, इधर ही हो जाएगा. ती मुंडी अशी करते आणि मग मी कसं कुठून केस करणार? तर पिलूच्या केसांवरून, माझ्या केसांच्या ह्याच्यावरून माझ्या मावशीनं मिरची थू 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 मिरची कसं ही काढायचं नजर ती तुमचं तुम्हीच बघा, मला नाही येत, मी कधीच काढली नाही नजर. ठीक आहे, माझी राहू द्या, मी टकली झाली तरी चालेल पिलूचीच.
यहाँ से सीधा लो ना.
हां, तू चल, तू उधर चल. थांब थांब थांब. तर मी आता तुम्हाला कसं दाखवू, एक मिनिट, तुम्ही लांब बसून बघायचं, ठीक आहे. आता आमची मदत करणारा कोण नाही, कारण सोनू बसलाय तिकडं. तर आपल्या मुला बाळांची का नाही शाळेला जातेत का नाही. पिलू छोड़ दे, और तुम शीशा में देख के क्या तुम नहीं कट करने वाली हो, ठीक है, मैं कर रही हूँ. तो पिलू डैंड्रफ तो हो गया है तुम्हारे, तो ते ऑइल लगा लेना, रात में उस दिन लगा दूंगी, ठीक है. तर आपलं जिथून भांग आहे ना, आपण तिथनं भांग काढायची. आता पिल्लूची भांग तर सगळीकडेच पडायला लागली शाळा बंद झाल्यापासून. काय करू आता, थांबा, मी बांधते माझे केसावर टांगते, ठीक आहे. हा, जयूची स्टाईल.
मैं शीशे में देख रही हूँ अपने आप को पीछे का तरफ.
पिल्लू ये बंद करो. हा बघा बरं आता कसं पडतंय का नाही. हा तेव्हा का असं हे केस जयूच्या आता गाय आली की टकलीच करेल बघा ती. पिल्लू टाइट करना है, भूत की तरह नहीं अभी झाले.
केसांचं केअरिंग येत नाही बिलकुल आणि माझ्याशिवाय केस कंगी करतच नाही, म्हणून का नाही थकले, म्हणून जास्त केस शरीरापेक्षा त्याला असं वाटतंय की मी नाही नाही हा हा मम्मी मुली एवढे केस एवढीशी मुली अशा फॅन्सी उडवतात ना. मी पण म्हणते केस सोडून फिर बाय, मी तर कधी फिरलीच नाही, तू तरी फिर. नाही मम्मी आपकी तरफ बुचडा लगा दो, अशीच करत असते आता, म्हणून का नाही चौपट. ठीक आहे.
मैं छोटी बना के ही जाऊंगी.
हा, नुसतं म्हाताऱ्या माणसासारखी अशीच करत असते, माझ्यासारखीच. मी पण लहान असताना अशीच, माझी केस लय सुंदर असायची. लग्नात म्हणा काय म्हणा, मी टांगूनच असायची. हिलना नहीं अभी, हे हे, हे मत कर.
मैं देखो शीशे में सब देख रही हूँ वीडियो में, शीशे की मदद से.
आता भरपूर केस कटिंग करून टाकू आपण. पेपर घेतलाय, ठीक आहे. आणि केस कटिंग केली ना केस चांगली राहते, ठीक आहे. असं नका विचार करू की केस नाही कटिंग करायची, घरात करा. माझ्या नंदची पण धाकट्या का नाही खूप केस होती आणि माझ्या लग्नानंतर तिनं काय केलं, पार्लरमध्ये गेली, जवळच्याच पार्लरमध्ये. तिनं असं कापलं का नाही दोन तीन वेळा, तिची केस आता माझ्या नंदची एवढी एवढीशीच आहे, धाकट्या नंदचं केसच गेली, काय माहीत पार्लरमध्ये गेली हाऊस ना. आणि अशी केस होती ना, खूप छान होती तिची केस, बिलकुल केसच नाही त्यांची आता. म्हणून मी कधी पार्लरला मी स्वतः जात नाही आणि माझ्या मुलींना पण नेत नाही. थांब बाई, आपल्याला मदत करणार कोण नाही, तुम्ही लांब होताय ना.
क्या है मम्मी, क्या कर रहे हो मेरे बालों से आप?
उस दिन तुमने सिर्फ मेरे परिवार को नहीं, इस घर को, हमारी कंपनी को,
पिल्लूची केस कापली बरं का.
हमारी उम्मीदों को, सबको बचा लिया. तुम हमारी भोली भाली बहू के यहाँ काम करते हो ना?
असं वाटतं पिलूची पुढची पण कापावी, पण पिलूला केअरिंग नाही ना. डोळ्यात अशी आलं आणि वरडायला लागली आणि पप्पा मग परत मला माझी आहे तेवढी माझीच कापून टाकतील.
इतने पैसे कहीं तो ये बिगड़ जाएगा सर. अरे कैसी बात कर रहे हैं? बच्चे बाप का पैसा उड़ाते हैं, मेहनत की कमाई बचाते हैं.
जरा असं करायचं. आता कटिंग तर झालेले आहेत.
जो कपड़ा अच्छा लगे तुमको और बेटा ही अपना ही कर सकते हो.
कुठं कमी जास्त दिसतंय ना.
ऐश करो, शो तूने का रिश्ता तोड़ा तो मुझे छोड़ना है। बहुत काम
हाँ, तर दाखवते एक मिनिट तुम्हाला.
क्या ज्यादा छोटे नहीं कर दिया आपने?
पिलू. नहीं नहीं, सीधा बैठो, ऐसे हिलना नहीं भाई. अभी भी देखते हैं ऐसे करो.
खुद नहीं है वो, आप दूसरों को इतने कॉन्फिडेंटली बोलते हैं, बहुत पहुंची हुई चीजें हैं। मैं तो आज से आपका फैन हो गया। कमाल है।
पे बैठती ना, बहुत आरामशीर हो जाता. चेअरवर नाही बसली म्हणून मला झोपून पिपून कापावी लागते बघा.
हाय, how are you? घर पे सब ठीक?
बस क्या, अगर पहचाना नहीं तो सीधे बोल दो, शर्माने की क्या बात है, होता है, होता है।
सॉरी, मैं थोड़ी भुलक्कड़ हूँ।
नहीं, मैं समझ सकता हूँ। अब देखो ना, मिस गोयल का काम है फैंस को टाटा करना, फैंस के साथ वैसे ही आपका खूबसूरत देखना और लड़कों पर जादू चलाना।
सगळं व्यवस्थित आहे आता. ठीक है बेटा.
मेरे बाल इतनी देर से चिपका के क्यों रखे हैं?
हाँ, दिखा दे ऐसे घूम के.
अरे वाह, बहुत अच्छे लग रहे हैं मेरे बाल. मम्मी, आपकी तरह लग रहे हैं मेरे बाल.
मम्मी की बेटी है तो वैसा ही लगता है बेटा. मला कॅमेरातून करावं लागतं, कमर दुखती खरं सांगते मी. गाय पप्पा पैसे आहे म्हणून वाचलोय आम्ही.
मम्मी, मेरी ऐसी वाली यहाँ से ऐसे करना.
कोई नहीं, हाँ, तू इधर कर.
देखो, सुंदर लगनी चाहिए मैं.
हा, तर पिलूची केस कशी झाली आता? मी झोपून का पिलेत?
सबके होते हुए किसी ने हमला कैसे किया?
थांब तर.
पुलिस कुछ कर क्यों नहीं रही है? क्या करेगी यार?
क्या करें?
हाँ, कुछ नहीं करेगी।
आप सो क्यों रहे हो?
तू चुपचाप बैठी रहे. थोड़ा सा इधर लग रहा है मुझे डाउट, ठीक है.
मैं कब से आपको शीशे देख रही हूँ.
अरे यार, कमर दुखते माझी खरंच.
पुलिस उसके पास भी नहीं जाएगी.
कोई बात नहीं, सो जाओ.
कोई बात नहीं, सो जाओ. नहीं.
अरे मम्मी, उसी लाऊं क्या?
नहीं नहीं.
देखो मम्मा, कैसे चिपकी हुई छिपकली की तरह जमीन पर.
नाही बेटा.
अरे वाह, कितने सुंदर बाल है, नजर ना लगे मुझे.
बघा, त्याचं तीच तारीफ करतोय.
अब क्या कर सकती हूँ मैं?
हा, उस तरफ देखती हूँ. आता एक साईडचं थोडस छाटलंय.
मम्मा एक साइड से सो चुकी है, दूसरी साइड भी सोएगी.
नाही, सरळ आहे.
निकाले हो.
पण थोडंफार. हा, चेअरवर झोपली असती ना पिलू, तर काय त्रासच झाला नसता.
जिसकी कुर्सी पे बैठना है उसी को नहीं जाना। The founder ARK.
खरंच झालंय, पण काय करायचं आता? पिलूचं मनच मानत नाही. तर हे बघू शकता, हे बघा.
उन्हें धक्का किसने मारा? तेरी अंदर आने की जुर्रत कैसे हुई?
क्या खींची कर रहे हो? मेरे को सब्सक्राइब दे रहा है ना?
हाँ.
क्यों मेरे
ऐसे करो. तर हे बघू शकता. ऐसे झोक ना चुपचाप. लय पोरगी ही येड्यात काढती मला. ती काय <laughs> सोड दे. हा. तर ठीक आहे, झाली केस कापून.
अब मैं फ्री में टीवी देखने जा रही, बाय.
तर हे बघू शकता. चला, आता कटिंग करून झालेले आहेत पिलूचे केस. हे भगवान, माझा तर हातच कमर दुखायला लागली हो म्हणून काय माहित काय म्हणून. हे बघा. आहेत ना. चला, पिलूची झाली आता कटिंग करून. पिलूची झाली ती.
यहाँ पे क्या देख रहे थे?
क्या? जाओ जाओ, उठो उठो, जाओ. तर बाय कर दो. कैसी लग रही हूँ बोल दो.
बाय.
बघा, इधर मुंह कर दे.
मम्मी, कितने बाल?
झाड़ दे.
किसके बाल है ये?
झाड़ू दे दे मुझे.
Bye, love you.
तर काय करायचं? तर घरात ही असे काय नाही, टाइम लागल थोडस. आज कमर दुखते म्हणून मी असं झोपून बी इधर ही है सुपला लेके आजा. ती आज ना माझी कमर हा?
यहीं पे अंदर है.
हा. आज कमर दुखते म्हणून माझी का नाही मी अशी झोपून बिऊन काय माहित आज कमर दुखायला लागली. रोज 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 उद्या उद्या म्हणून का नाही पिलूचे वाढतच चालले दिवस आणि म्हणून असं केलं मी, काढून टाकले. माझे मग अशी पेपरवर टाकून आले. पिलूचे भरपूर काढलेत मी. चला, दाखवते तुम्हाला मी, दाखवते.
मम्मी, आपने इतने सारे बाल काट दिए.
हा, हे बघा, हे पिलूचे.
छोटे बाल कर दिए.
हे बघू शकता. हां, असे झालेले आहेत पिलूचे बाल. ठीक आहे, एवढे कापून झालेले आहेत, अजून आहेत. हे बघा, एवढे सगळे पडलेले आहेत तिकडं अजून. तर चला, व्हिडिओ आवडलेत लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद, काळजी घ्या.